श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. जया एकादशी व गुरुपुष्यामृत योगात आठवडा धनवृद्धी व खरेदीचा. पूर्ण सप्ताहाचे rashibhavishya कसे असेल हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर पहिली रास आहे मेष. सप्ताहात चंद्रभ्रमण उत्तम राहील. अनेक आनंददायी शुभ वार्ता मिळणार आहे. आर्थिक प्रगती राहणार आहे. कुटुंबातील सदस्यांकडून सहकार्य लागेल. नातेवाईक, आप्तेष्ट यांची साथ लाभेल. सोबतच आपण केलेल्या कामाचे कौतुक होऊन मानसन्मान देखील लाभणार आहे. वाहन सौख्य मिळेल. जोडीदाराची साथ मिळेल. व्यापारात व्यावसायिकांना केलेली गुंतवणूक फायदेशीर ठरणार आहे. नवीन प्रकल्प हाती येतील. आपल्याला सकारात्मक परिणाम दिसतील. विद्यार्थ्यांकडून विद्याअभ्यासात प्रगती होईल. स्पर्धा परीक्षेत आपण यशस्वी व्हाल. कला लेख वर्गास लिखाणाच्या माध्यमातून उत्तम प्रसिद्ध योग आहेत. विरोधकावर मात करण्यास काळ उत्तम आहे. मित्रमैत्रिणींकडून सहकार्य लाभेल. कुटुंबात आनंद वार्ता मिळेल. मानसिक अवस्था उत्तम राहील. आपला आत्मविश्वास उंचावलेला असेल. कोणत्याही स्वरूपाच्या वादामध्ये मध्यस्थीची भूमिका घेऊ नका, अन्यथा स्वतःचे नुकसान करून घ्याल. अतिउत्साही व अविचारी घेतलेले निर्णय अंगलोट येऊ शकतात. आर्थिक आघाडीवर सप्ताह हा उत्तम राहणार आहे. तुमच्यासाठी शुभ दिवस आहे बुधवार, शनिवार आणि रविवार. त्यानंतर वृषभ रास. सप्ताहात बुध ग्रहाच्या प्रभावामुळे आपले मनोबल व आत्मविश्वासात कमालीची वाढ दिसेल. अत्यंत शुभ आठवडा आहे. राजकीय सामाजिक क्षेत्रातील व्यक्तींना पदप्रतिष्ठा, मानसन्मान लाभेल. नोकरीत नियोजित कामे वेळेवर कराल. नवनवीन कल्पना अंमलात आणाल. वरिष्ठांकडून कामाचे कौतुक होईल. केलेल्या कार्यातून उत्तम धनप्राप्ती होणार आहे. वाहन, घर खरेदीसाठी शुभ योग आहे. व्यापारात धनवान होण्याचे योग आहेत. आकस्मिकपणे धनलाभ होईल. संपत्ती परिस्थितीत सुधारणा होईल. आचरण उत्तम राहिल्यामुळे नावलौकिकता वाढेल. अतिशय शुभप्रद घटना या सप्ताहात घडतील. वारसा हक्काने धन व संपत्ती लाभणार आहे. कौटुंबिक पातळीवर संतुष्ट राहाल. पत्नीकडून विशेष सहकार्य लाभेल. संततीकडून आनंदाची बातमी मिळेल. व्यापारात भागीदारीत लाभ होतील. आरोग्य उत्तम राहील. मानसिक स्वास्थ्य लाभेल. प्रेम संबंधामध्ये जोडीदाराबद्दल प्रेम भावना वाढीस लागेल. कुटुंबातील वातावरण उत्साहवर्धक व आनंददायक राहील. व्यापारी वर्गाकरता आर्थिक दृष्टिकोनातून सप्ताह उत्तम स्वरूपाचा आहे. विरोधकावर तुम्ही मात करू शकाल. वृषभ राशीसाठी शुभ दिवस आहे गुरुवार, शुक्रवार आणि रविवार. त्यानंतर मिथुन रास. सप्ताहात चंद्र राहू नवम पंचम योगात आपण आपल्या कार्यक्षेत्रात हितशत्रूवर सहज मात करू शकाल. परंतु परिस्थितीला सामोरे जाताना काही मर्यादा आखून घेणे गरजेचे आहे. तुमच्या कृतीमुळे लोकांमध्ये गैरसमज होणार नाहीत याची काळजी घ्या. नोकरीत अधिकार, सत्ता प्रस्थापित करण्यात यश मिळेल. मात्र नोकरीत बदलाच्या संधी लांबणीवर पडतील.
व्यावसायिकांना प्रगतीचा काळ आहे. कर्तृत्व सिद्ध केल्याचा सुखद आनंद मिळणार आहे. वडिलोपार्जित अथवा वडिलांबरोबर व्यवसाय करणाऱ्यांना फायदेशीर काळ आहे. व्यवसाय वृद्धीसाठी प्रवासाचे योग येतील. व्यवसायात विचारपूर्वक गुंतवणूक करा. आर्थिक उत्कर्षाचा असा कालावधी असला तरी खर्च अचानक वाढणार असल्याने आर्थिक नियोजनाचे गणित चुकू शकते. खरेदी करताना खर्चावर नियंत्रण ठेवावे लागेल. स्थावर अथवा दीर्घ मुदतीची गुंतवणूक पुढील काळासाठी फायदेशीर ठरणार आहे. जुनी येणी अचानक वसूल होतील. जोडीदाराकडून तुमच्या अपेक्षा पूर्ण होतील. प्रेमात पुढे जाताना धाडसी निर्णय घेताना घरातील व्यक्तीला विश्वासात घ्या. लेखक व कलाकाराकडून उत्तम कला निर्मिती होईल. प्रसिद्धीचे योग येतील. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नये. तुमच्यासाठी शुभ दिवस आहेत बुधवार, गुरुवार आणि रविवार. त्यानंतर कर्क रास. सप्ताहात चंद्रबल अनिष्ट लाभल्याने काही नवीन समस्या, अडचणींना तोंड द्यावे लागणार आहे. प्रतिकूल परिस्थितीवर मात करण्यासाठी लागणारे धाडस कमी पडते. अवघड काळात नाराज न होता मानसिक स्वास्थ्य सांभाळणे महत्त्वाचे आहे. दुसऱ्यांच्या गोड बोलण्यावर विश्वास ठेवू नका. महत्त्वाचे निर्णय घेताना भावनेच्या आहारी न जाता खोल विचार करून परिस्थितीचा अंदाज घेऊन निर्णय घ्यावेत. बोलण्यावर संयम ठेवा. कारण नसताना तुमची मतं देऊ नका. नोकरीत सत्ता अधिकाराची पदे सांभाळताना कठोर निर्णय घ्यावे लागतील. वरिष्ठांकडून कामाचे कौतुक होईल, मात्र हितशत्रूंचा त्रास तुमचे मानसिक स्वास्थ्य बिघडवणार आहे. व्यवसायात कष्ट, दगदग वाढणार आहे. व्यवसायातील अडचणी सोडविण्यासाठी मित्रांची, भागीदाराची मदत घ्यावी लागेल. व्यवसायासाठी प्रवास होतील. कौटुंबिक खर्च होईल. शेअर्स अथवा अल्प मुदतीची गुंतवणूक फायदेशीर ठरेल. कर्ज घेताना विचारपूर्वक कर्ज घ्यावे. मनातील शंका दूर ठेवाव्या लागतील. लेखक वर्गाकडून, कलाकारांकडून उत्तम कलेची निर्मिती होईल. वाहने सावकाश चालावी. तुमच्यासाठी शुभ दिवस आहेत गुरुवार, शनिवार आणि रविवार. त्यानंतर येत आहे सिंह रास. सप्ताहात ग्रहयोगात कामाचा व्याप वाढणार आहे आणि व्याप सांभाळण्याची तुमची क्षमताही वाढणार आहे. ध्येयापासून तुम्ही विचलित होऊ नका. तुमच्यातल्या सुप्त गुणांचा फायदा होईल. आखलेली कामे काही कालावधीत वेगाने मार्गी लागतील. कामातील मध्यस्थांची भूमिकाही महत्त्वाची ठरणार आहे. नोकरी करणाऱ्यांना कनिष्ठ सहकाऱ्यांकडून मानसिक त्रास होईल. नोकरीत पद आणि जबाबदाऱ्या वाढतील. कामानिमित्त लांब पल्ल्याचे प्रवासही वाढणार आहेत. नोकरीत उद्दिष्ट पूर्ण करता येईल, परंतु बोलण्यावर संयम ठेवा. स्पष्ट बोलणे टाळावे. ठरवलेली कामे मार्गी लागतील. नवीन धोरणे, योजना राबवून स्पर्धकांवर मात करावी लागेल. स्थावराच्या देण्याघेण्याचे व्यवहार लांबणीवर टाकणेच उत्तम राहील.
आर्थिक मदत करताना विशेष काळजी घ्या, कारण नंतर पैसे वसूल होणे अवघड जाणार आहे. नात्यात मैत्रीत वितुष्टता येईल. उच्च शिक्षण अथवा संशोधन करणाऱ्या विद्यार्थ्यांना मात्र मेहनत वाढवावी लागेल. मार्गदर्शक किंवा शिक्षकांकडून अपेक्षित सहकार्य मिळणार नाही. लेखक कलाकारांना नवनिर्मितीच्या संधी उपलब्ध होईल. सिंह राशीसाठी शुभ दिवस आहेत सोमवार, गुरुवार आणि शुक्रवार. त्यानंतर आहे कन्या रास. सप्ताहात ग्रहबल उत्तम लाभल्याने ठरलेल्या योजना मार्गी लागतील. धडाडीने निर्णय घेतल्यास, महत्त्वाकांक्षा ठेवून परिश्रम केल्यास कार्यक्षेत्राची क्षितिजे विस्तृत झाल्याचे दिसून येईल. नवीन योजना, नवीन कामाच्या जबाबदाऱ्या वाढणार आहेत. योजना आखाव्या लागतील. सहकाऱ्यांकडून पूर्ण करून घ्याव्या लागतील. बरोबरचे सहकारी, वरिष्ठ या दोघांची उत्तम साथ मिळेल. वरिष्ठांकडून कामाचे कौतुक होईल आणि आर्थिक लाभही वाढेल. व्यवसाय करणाऱ्यांच्या महत्त्वाकांक्षा वाढणार आहेत. प्रगती करण्यासाठी आव्हाने स्वीकारावी लागतात हे तत्व लक्षात ठेवावे. कमिशनचे अथवा ट्रेडिंगचे व्यवसाय करणाऱ्यांना अपेक्षित यश मिळणार आहे. व्यवसायातील फायदा वाढेल. व्यवसायानिमित्त प्रवासाचे योग येतील. व्यवसायातील लाभ तसेच दीर्घ मुदतीची गुंतवणूक अथवा जमीन स्थावराच्या व्यवहारातून उत्तम आर्थिक फायदा होईल. दानधर्म, पूजापाठ यासारख्या धार्मिक कार्यावर खर्च करण्याची इच्छा निर्माण होईल. वैवाहिक जोडीदाराला त्याच्या कार्यक्षेत्रात चांगली प्रगती करता येईल. लेखक वर्गाकडून दर्जेदार लिखाण होईल. नोकरीत उद्दिष्ट पूर्ण करता येईल. तुमचा शुभ दिवस आहे मंगळवार, बुधवार आणि शनिवार. त्यानंतर आहे तूळ रास. सप्ताहात चंद्राशी होणारा इतर ग्रहयोग पाहता प्रगतिकारक कालावधी असणार आहे. आपल्या कार्यक्षेत्रात प्रगती करण्यासाठी ग्रहयोग उत्तम साथ देतील. सफलतेचा आनंद मिळणार आहे. हितशत्रू अर्थात गुप्त शत्रूपासून सावध राहावे. सुसंवाद, विश्वास असेल तरच आपली माणसे सुखदुःखात आपल्याबरोबर असतात. त्यामुळे घरातील वातावरण बिघडणार नाही. नात्यांमध्ये गैरसमज होणार नाही याची खबरदारी घ्यावी. घरातील ज्येष्ठांच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. नोकरीतील वातावरण चांगले राहील. वरिष्ठांकडून तुमच्या कामाचे कौतुक होईल. बरोबरच जे सहकारी कामात उत्तम साथ देतील. व्यवसाय वृद्धीच्या संधी चालून येतील. भागीदाराची मर्जी सांभाळावी लागेल. अचानक खर्च वाढतील. कुटुंबातील व्यक्तींवर अथवा घरासाठी अचानक खर्च करावा लागेल. शेअर्स अथवा अल्प मुदतीची गुंतवणूक फायदेशीर ठरणार आहे. घर, वाहन खरेदीचे योग येतील. जोडीदाराबरोबर वादविवाद टाळावेत. टोकाची भूमिका घेऊ नये. व्यसनापासून सावध राहा. आरोग्याची काळजी घ्यावी. दूरवरचे प्रवास शक्यतो टाळावेच. तुमच्यासाठी शुभ दिवस आहे सोमवार, बुधवार आणि शनिवार. त्यानंतर आहे वृश्चिक रास. सप्ताह चंद्रबल अशुभ स्वरूपाचं फल देणार आहे. चंद्रबल अनिष्ट असल्या कारणाने उद्योग क्षेत्रात कार्यरत असणाऱ्यांनी मनोधैर्य सांभाळा. अविचारीपणा योग्य नाही. विचाराअंतीच निर्णय घ्या. वाईट मित्राच्या संगतीमुळे नुकसान होईल. आपल्या कार्यक्षेत्रात आपल्याविषयी गैरसमज पसरणार नाहीत याची काळजी घ्या.
शांत चित्त ठेवण्याचा प्रयत्न करा. नोकरीमध्ये सरकारी अधिकारी वरिष्ठांकडून काही त्रास जाणवेल. सप्ताहात वारंवार प्रवास करावे लागतील. कर्जाचा बोजा वाढण्याची शक्यता आहे. व्यापारात आर्थिक नुकसान संभवते. उतावळेपणाने कोणत्याही गोष्टी करू नका. क्षणिक फायद्यासाठी गुंतवणूक करू नका, नुकसान होऊ शकते. गुप्त शत्रूंपासून त्रास संभवतो. जोडीदारासोबत स्नेहपूर्वक वागा. प्रकृती अस्थिर राहील. उष्णतेचे विकार उद्भवतील. महिलांनी आरोग्याच्या तक्रारींकडे दुर्लक्ष करू नये. वाहनांपासून जपून राहावे. वाहने तुम्ही सावकाश चालवा. रोजगारात कर्ज घेण्याची वेळ येऊ शकते. तुमच्यासाठी शुभ दिवस आहे बुधवार, शनिवार आणि रविवार. त्यानंतर आहे धनुरास. सप्ताहाच्या सुरुवातीचे चंद्रभ्रमण आपणास कामाच्या ठिकाणी प्रतिस्पर्ध्यांसोबत तणाव वाढवू शकते. आपल्या कार्यक्षेत्रात परिस्थिती संयम ठेवून हाताळा, अन्यथा प्रतिष्ठेस तडा जाण्याची शक्यता आहे. नोकरीत वरिष्ठांची मर्जी राखावी लागेल. नोकरीत स्थान बदल घडण्याची शक्यता आहे. व्यापारी वर्गास प्रतिकूल काळ असणार आहे. काळजीपूर्वक व्यवहार करावेत. गुप्तशत्रू विरोधकांचा त्रास जाणवेल. घरातील वातावरण शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. मानसिक त्रास, अस्वस्थता, जोडीदाराशी वादविवाद असे प्रसंग घडतील. कुटुंबात वडिलोपार्जित संपत्तीमध्ये नवीन समस्या या उद्भवतील. सप्ताहाच्या मध्यान्ह काळानंतर ठरवलेल्या योजनांना गती मिळणार आहे. कामाचा व्याप वाढणार आहे आणि व्याप सांभाळण्याची तुमची क्षमताही वाढणार आहे. ध्येयापासून तुम्ही विचलित होऊ नका. तुमच्यातल्या सुप्त गुणांचा फायदा होईल. आखलेली योजना काही कालावधीत वेगाने मार्गी लागतील. कामानिमित्त लांब पल्ल्याचे प्रवासही होणार आहेत. कार्यक्षेत्रात उद्दिष्ट पूर्ण होतील, परंतु बोलण्यावर संयम ठेवा. स्पर्धकांवर मात कराल. संशोधन करणाऱ्या विद्यार्थ्यांना मात्र मेहनत वाढवावी लागेल. शुभ दिवस आहेत मंगळवार, बुधवार आणि शनिवार. त्यानंतर आहे मकर रास. सप्ताहात चंद्रभ्रमण शुभ फलदायी ठरणार आहे. बेरोजगारांना नोकरीचे योग आहेत. नोकरीत वरिष्ठांच्या सहकार्यामुळे बढती मिळेल. स्वतःला सिद्ध कराल. आपल्या कार्यक्षेत्रात हाती घेतलेल्या कामात यश मिळेल. वाहन, घर खरेदी विक्रीच्या व्यवहारात फायदा होईल. कुटुंबात वरिष्ठ सदस्यांकडून स्नेह प्राप्त होईल. व्यापार उद्योग तेजीत राहतील. खाजगी व व्यापारी नोकरीत भरभराट होईल. सार्वजनिक कामात आपलं नाव लौकिक वाढेल. तरुण तरुणींचे विवाहाचे योग आहे. अभ्यासामध्ये प्रगती कराल. कलाक्षेत्रातील व्यक्तींना लाभ होईल. कार्यप्रणाली व कल्पनाशक्ती यात सुधारणा होईल. सप्ताहाच्या उत्तरार्ध कौटुंबिक सौख्य व जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष द्या. आपल्या कुवतीपेक्षा मोठी जबाबदारी स्वीकारू नये. आर्थिक बाबतीत फसगत होईल. शत्रुत्व निर्माण होईल. लहरी स्वभाव व व्यसनाधीनतेवर आवर घालावा लागेल. मानसिक परेशानी, क्लेश उत्पन्न होईल. अनिद्रेचा त्रास जाणवेल. मनावर संयम राखण्याचा प्रयत्न करा. नोकरीच्या ठिकाणी कामात अडचणी अडथळे निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. चिंताग्रस्त मन राहील. व्यापारात समस्या निर्माण होतील. आरोग्याबाबत तुम्ही विशेष काळजी घ्यावी. शुभ दिवस आहे बुधवार, शुक्रवार आणि शनिवार.
त्यानंतर कुंभरास. सप्ताहात चंद्रमंगळ योगात शुभ घटना घडणार आहेत. शुभ वार्ता ऐकायला मिळतील. धार्मिक आध्यात्मिक सौख्य लाभेल. सत्पुरुषांच्या सेवेतून सन्मार्गाने उत्तम धन मिळेल. सार्वजनिक कामात भाग घ्याल. कौटुंबिक पातळीवर पत्नीकडून व संततीकडून उत्तम सुख मिळेल. लेखन कार्य व ग्रंथ प्रकाशनात लाभ होईल. नातेवाईकांकडून आर्थिक मदत मिळेल. घरात धार्मिक कार्य घडतील. मित्रमैत्रिणींकडून लाभ होतील. प्रवासातून धनप्राप्ती होईल. स्पर्धा परीक्षेमध्ये यश लाभेल. विद्यार्थ्यांची अभ्यासामध्ये प्रगती होईल. नोकरीत बदलीचे योग आहेत. नवीन व्यापार प्रारंभ करण्यासाठी शुभ आठवडा आहे. व्यापारात उत्तम धनप्राप्ती होईल. राजकीय सामाजिक क्षेत्रातील मंडळीचा गौरव वाढेल. आपल्या स्वभावातील आळशी वृत्ती टाळावी. प्रवासातून आर्थिक लाभ घडतील. आपल्या तर्कबुद्धीने शत्रूवर विजय मिळवाल. नवे काही करण्याचा प्रयत्न कराल. त्या प्रयत्नात यश मिळेल. आकस्मिक धनलाभ घडेल. शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीसाठी उत्तम दिवस आहे. नोकरी व्यापार दोन्हीकरता नवीन संधी मिळतील. त्यातून निश्चित लाभ होईल. कौटुंबिक सौख्य लाभेल. तुमच्यासाठी शुभ दिवस आहे गुरुवार, शनिवार आणि रविवार. त्यानंतर आहे मीनरास. सप्ताह काहीसा संमिश्र स्वरूपाचा फल देणार आहे. अनिष्ट चंद्रभ्रमणात भावंडात काही समस्या निर्माण होतील. भावंडात तीव्र चिंता वाढेल. वेडे धाडस टाळा. धाडसी निर्णय अंगलट येऊ शकतात. नास्तिकता वाढीस लागेल. अनाठायी खर्च होईल. कामात रिस्क घेऊ नका. मित्रमैत्रिणींची जपून निवड करावी. नातेवाईकांशी पटणार नाही. आनंदावर विरंजन पडण्यासारख्या घटना घडतील. मनात एक प्रकारची खिन्नता राहणार आहे. प्रयत्नांची आणि कष्टाची पराकाष्ठा करावी लागेल. कुटुंबातील सदस्याच्या आजारपणाने त्रासून जाल. खर्च वाढणार आहे. खर्चाने मन व्यथित होईल. मानसिकदृष्ट्या त्रासाचा सप्ताह आहे. मनात चिडचिडेपणा वाढणार आहे. प्रवास करताना काळजी घेणे आवश्यक आहे. शक्यतो प्रवासच टाळा. जर शक्य नसेल तर योग्य ती काळजी घ्या. सप्ताहाच्या उत्तरार्ध व्यापारात नवीन योजनेवर विचार कराल. घरासंबंधी समस्या सुटतील. मुलांच्या प्रगतीमुळे प्रसन्न वातावरण राहणार आहे. मागील कामात विशेष यश मिळेल. मनोधैर्य वाढेल. वैवाहिक जीवन व कुटुंबातील स्थिती चांगली राहील. तुमच्यासाठी शुभ दिवस आहे सोमवार, गुरुवार आणि शनिवार. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.